नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या वातावरणात खूप बदल होत आहे, कारण जो तेरा तारखेला पाऊस जास्त तेरा तारखेपासून पडणार होता तो अलीकडे सरकला आहे जरा. काही जिल्ह्यामध्ये दहा तारखेला, काही अकरा आणि बारा अशा तारखांना काही जिल्ह्यात परत मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं प्रमाण आहे. आपण या रडारच्या या मॉडेलमध्ये आपण पाहू शकता, बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणम पशी खूप मोठे असे पावसाळे वातावरण तयार झालेले आहे आणि सध्या याचा प्रभाव तेलंगणा तसेच आंध्र प्रदेश तसेच हैदराबाद या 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 ठिकाणी जोरदार पावसाचे वातावरण आहे. आणि असे असे विदर्भ साईडला सध्या खूप जोरदार पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. अकोला, अमरावती, नांदेड या भागामध्ये खूप जोरदार पावसाचे वातावरण आहे, कारण खूप असे बाष्पयुक्त ढग आहेत आणि काळेकुट्ट असे ढग तयार झालेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात येत्या दहा तारखेपासून खूप जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. परंतु हा पाऊस काही जिल्ह्यातच दहा ते बारा तारखेपर्यंत पडणार आहे आणि तिथून पुढे एकवीस तारखेपर्यंत, दहा ते एकवीस तारखेपर्यंत हा पाऊस तेरा तारखेपासून खूप जोरदार राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस संततधार देखील राहणार आहे. दोन तीन दिवस पाऊस कंटिन्यू तीन ते चार दिवस राहण्याची शक्यता आहे. सूर्यदर्शन होणार नाही असा हा पाऊस आहे, संततधार असा पाऊस राहणार आहे. तरी शेती पिकाचे नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यासाठी आपण सध्याचा ज्या बारा तारखेपर्यंत ज्या जिल्ह्यामध्ये पावसाची उघडीप राहील तेथील शेतकऱ्यांनी आपले उघडीपीचे काही जे काम असतील ते करून घ्या, कारण परत दहा तारखेपासून ते तेरा तारखेपर्यंत काही जिल्ह्यात उघडीप आहे आणि तेरा तारखेपासून जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर आपण पाहणार आहोत दहा तारखेला, दहा, अकरा आणि बारा तारखेला कोणत्या जिल्ह्यात पाऊस आहे, तसेच नऊ तारखेला आणि तेरा तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत कोणत्या जिल्ह्यात खूप जोरदार आणि अतिजोरदार पाऊस आहे ते आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्र, आठ तारखेला सध्या पावसाचे वातावरण हे खूप कमी आहे. फक्त आठ तारखेला पावसाचे वातावरण हे विदर्भ साईडला चंद्रपूर, भंडारा गोंदिया या भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे आणि महाराष्ट्रात इतर जिल्ह्यात पावसाचे वातावरण हे बिलकुल नाही, फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे आणि नॉर्मल स्वरूपाचा मुंबई साईडला पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस नऊ तारखेला देखील अकोला.
चंद्रपूर, नागपूर तसेच अमरावती या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड भागामध्ये जोरदार पाऊस राहणार नऊ तारखेला. फक्त विदर्भ साईडला या पावसाचा प्रभाव सध्या जाणवत आहे. आणि सोलापूर सोलापूर तुळजापूर, धाराशिव भागामध्ये नऊ तारखेला नॉर्मल पाऊस पडू शकतो. तसेच शेतकरी मित्र, दहा तारखेला परत वातावरणात खूप बदल झाला आहे आणि दहा तारखेला पूर्ण विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. दहा तारखेला पाचच्या टायमाला सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. तसेच अकलूज, तसेच बीड, केज, गेवराई, जालना, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. परंतु शेतकरी मित्र, या हा हवामान अंदाजामध्ये बदल देखील होऊ शकतो, कारण हा रोज रोज सात बदल होत आहे, त्यामुळे मध्ये बदल देखील होऊ शकतो. तसेच हा हवामान अंदाज शेतकरी मित्र, अकरा तारखेला देखील विदर्भ साईडला खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. अकरा तारखेला अकोला, अमरावती, पुसद, नांदेड, चंद्रपूर, नागपूर, विदर्भ, भंडारा, गोंदिया या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता अकरा तारखेला दोनच्या टायमाला. तसेच लातूरच्या काही लातूर जिल्ह्यामध्ये देखील उदगीर, देवलं तसेच परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील सर्वसाधारण जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि सोलापूर, अक्कलकोट तसेच सांगलीच्या काही भागामध्ये देखील अकरा तारखेला पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचा कसलाच प्रकारे अंदाज नाही. आणि बारा तारखेला पाहिला तर शेतकरी मित्र, बारा तारखेला देखील परत वातावरणात बदल झालेला आहे. तुळजापूरचा काही भाग, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार, पुसद या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये देखील जोरदार ते तुफान असा पाऊस होण्याची शक्यता आहे. पुसदच्या पुसदला मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस लातूर, सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये बारा तारखेला पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस परत तेरा तारखेला, त्याच्यानंतर तेरा तारखेपासून उत्तरा नक्षत्र निघत आहे आणि परतीच्या पावसाला सुरुवात होत आहे. तर तेरा तारखेला जवळजवळ हा पाऊस बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पडण्याची शक्यता आहे. पूर्ण पूर्ण विदर्भ तसेच पूर्ण मराठवाडा या बा पूर्ण मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे, अहिल्यानगर आणि दक्षिण महाराष्ट्रातील काही जिल्हे, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर या भागामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. परंतु मराठवाड्यामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. मराठवाड्यामध्ये हा पाऊस दहा ते नऊ मिलीच्या आसपास पाऊस राहणार आहे. संभाजीनगर, जालना, बीड, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, अक्कलकोट, परभणी, हिंगोली या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. दहा मिलीच्या आसपास पाऊस पाऊस राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस परत चौदा तारखेला देखील हीच परिस्थिती आहे. चौदा तारखेला देखील मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे आणि दक्षिण महाराष्ट्रात देखील जोरदार पावसाची शक्यता आहे चौदा तारखेला देखील. आणि विदर्भात पावसाचे प्रमाण देखील सर्वसाधारण राहणार आहे चौदा तारखेला. आणि पंधरा तारखेला शेतकरी मित्र, पंधरा तारखे पंधरा तारखेला पहाटे पाचच्या टायमाला सांगली या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सांगली, जत, विटा, कोल्हापूर या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच पंढरपूर, इंदापूर, करमाळा, जामखेड, बीड या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे पंधरा तारखेला पाचच्या टायमाला. तसेच मित्र, पंधरा तारखेला देखील हा पाऊस खूप जोरदार राहणार आहे. पूर्ण महाराष्ट्रात पाऊस राहणार आहे. आणि पंधरा तारखेला सातच्या टायमाला मुंबई, कोकण, गोवा, नाशिक, पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली, अहिल्यानगर, अकलूज, मालेगाव या भागामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. आणि हा पाऊस पडणार शेतकरी मित्र. तसेच हा पाऊस परत रात्रीच्याला हा पाऊस बारा वाजेपर्यंत त्या भागात पडणार आहे. आणि दहाच्या नंतर, नऊच्या नंतर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे आणि विदर्भातील काही जिल्हे यामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस अकरा ते बारा मिलीच्या आसपास पाऊस पडणार आहे पंधरा तारखेला. पंधरा तारखेला रात्री पाऊस हा होणार आहे जोरदार. तसेच सोळा तारखेला सहाच्या टायमाला सहा पाच वाजल्यापासून मुंबई किनारपट्टी तसेच पुणे, सांगली, सातारा, नाशिक, अहिल्यानगर आणि दक्षिण महाराष्ट्रातील पूर्ण जिल्हे यामध्ये, तसेच मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड, लातूर या भागामध्ये की पाचच्या टायमाला जोरदार पाऊस राहणार आहे सोळा तारखेला. आणि रात्री नऊच्या टायमाला मराठवाडा तसेच विदर्भ यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, एकदम जोरदार. आणि हा पाऊस सोळा तारखेला देखील दहा मिलीच्या आसपास पाऊस राहणार आहे. आणि जरी त्यात कमी जास्त पाऊस जरी झाला तर कमीत कमी पाच ते चार मिली पाऊस पडणार आहे. आणि पाच ते चार मिली म्हणजे पाऊस काही कमी नाही शेतकरी मित्र. हा तुफान पाऊस झाला, एकदम जोरदार, अति जोरदार पाऊस झाला. हा हा पाऊस शक्यतो पाऊस हा मराठवाडा विदर्भात रात्रीचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि पाच वाजेपर्यंत ते सहा वाजेपर्यंत हा पाऊस मुंबई, कोकण, गोवा आणि पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रात पावसाचा जोर राहणार आहे पाच वाजेपर्यंत. आणि पाचच्या नंतर हा पाऊस रात्रीच्याला मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर राहणार आहे. सतरा तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. अठरा तारखेला देखील शेतकरी मित्र तीच परिस्थिती आहे. पूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहणार आहे. पंधरा चौदा तारखेपासून अठरा तारखेपर्यंत.
एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस एकोणीस तारखेला देखील पाहिला असता एकोणीस तारखेला पूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहणार आहे. एकोणीस तारखेला देखील विदर्भात पावसाचे प्रमाण थोडे कमी राहण्याची शक्यता आहे, नॉर्मल कमी, पण एकोणीस तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रात जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस वीस तारखेला वीस तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहणार आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये संततधार असा जोरदार पाऊस वीस तारखेला देखील राहणार आहे. आणि रात्रीच्याला हा पाऊस मराठवाड्यामध्ये बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, लातूर या भागामध्ये एकदम तुफान असा पाऊस राहणार आहे वीस तारखेला देखील. आणि एकवीस तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. पाच वाजेपर्यंत मुंबई, कोकण, गोवा, नाशिक, पुणे, सातारा, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस जवळपास दहा ते दहा ते नऊ मिलीच्या आसपास पाऊस राहणार आहे. म्हणजे पावसाचे प्रमाण हे खूप एकदम जोरदार राहणार आहे. आणि परत सातच्या नंतर हा पाऊस मराठवाडा आणि विदर्भात जोरदार राहण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्रांनो, अशीच रोजची रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.